आंबेडकर म्हणतात शिंदेची शिवसेना खरी आहे, स्ट्राईक रेट त्यांचा वाढलेला आहे.
असं आहे की आम्ही जर असं म्हणालो की रामदास आठवले यांचाच पक्ष हा डॉक्टर आंबेडकरांचा पक्ष खरा आहे, तर त्यांच्या मनाला किती यातना होतील. आम्हाला काही यातना होत नाही, अशा प्रकारची वक्तव्य येत असतात. पण आम्ही असं म्हणतो की प्रकाश आंबेडकर हेच डॉक्टर आंबेडकरांचे वारसदार आहेत. त्यांनी तो वैचारिक वारसा पुढे चालवायला हवा. जर एकनाथ शिंदे यांचाच पक्ष खरा असं आंबेडकरांना वाटत असेल तर त्यांना कायद्याचा अभ्यास करावा लागेल, त्यांना कायदा आणि लोकभावना याचा अभ्यास करावा लागेल. आणि रामदास आठवले यांचा पक्षसुद्धा तसा ताकदीचा आहे. अनेक पक्ष आहेत असे निर्माण होतात पावसाळ्यांच्या छत्राप्रमाणे, कोणीतरी त्याला पाणी घालतं तात्पुरत्या स्वरूपात आणि ते नष्ट होतात.